सातारा जिल्ह्यात रुग्ण बरे होण्याचे प्रमाण वाढले. रिकव्हरी रेट 75.73 टक्क्यांवर तर पॉझिटिव्ह रेट 25.43 टक्क्यांवर. शनिवारी रात्री 450 रिपोर्ट पॉझिटिव्ह. दिवसभरात 839 रुग्णांना डिस्चार्ज तर 727 जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात नवीन बाधित रुग्णांच्या तुलनेत बरे झालेल्या रुग्णांचा आकडा अधिक असून रुग्ण बरे होण्याचे प्रमाण 75.73 टक्क्यांवर पोहोचले आहे. जिल्ह्यात पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या घटत असल्याने काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. शनिवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 839 रुग्णांना आज घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात 727 जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील 94 नमुन्यांपैकी 45 नमुने बाधित, NCCS Pune येथील 252 नमुन्यांपैकी 22 नमुने बाधित, आगारघर येथील 62 नमुन्यांपैकी 9 नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील 141 नमुन्यांपैकी 61 नमुने बाधित, खाजगी लॅब 192 नमुन्यांपैकी 52 नमुने बाधित, अँटीजीन टेस्ट 1028 नमुन्यांपैकी 261 नमुने बाधित असे सर्व मिळून 1769 नमुन्यांपैकी 450 रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. तर जिल्ह्यात आजपर्यंत 1,48,255 नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी 38,682 बाधित आढळले आहेत. तर 29,494 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. 1214 रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या 8460 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. शनिवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या 450 रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा Muktagiri Newsवर.